नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण पाठ्यपुस्तक इयत्ता चौथी परिसर भाग 2 शिवछत्रपती या पुस्तकामध्ये
धडा क्रमांक 3 मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे पान नंबर 11वरील स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील.
चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण स्वाध्याय अभ्यासू.
रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे टिंबाटिंबा घराणे मोठे पराक्रमी निघाले. मोरे, घोरपडे, भोसले यापैकी उत्तर आहे भोसले. भोसले घराणे मोठे पराक्रमी निघाले. आ. बाबाजीराजे भोसल्यांना मालोजी व टिंबाटिंबा ही दोन मुले होती. विठोजी, शहाजी की शरीफजी? तर विठोजी. उत्तर आहे विठोजी. निजामशहाचा टिंबाटिंबा हा कर्तबगार वजीर होता. मलिक अंबर, फतेखान, शरीफजी यापैकी मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. प्रश्न 2, नातेसंबंध लिहा. मालोजीराजे, विठोजीराजे यांचे नाते भाऊ भाऊ असे होते. त्यानंतर आ. शहाजीराजे, लखुजीराव जाधव यांचे नातेसंबंध जावई व सासरे असा होता. ई. शहाजीराजे, शरीफजी. शहाजीराजे आणि शरीफजी भाऊ भाऊ होते. बाबाजीराजे, विठोजीराजे. बाबाजी व विठोजीराजे हे वडील व मुलगा असे यांचे नाते होते. त्यानंतर प्रश्न 3 अ. अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट, ब गट. सिंदखेडचे जाधव, तर आपण याच्या जोड्या लावू. सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर. सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे. हे आता आपण रेषा डार्क करू, गडद करू. जावळीचे मोरे, मुधोळचे घोरपडे. अशा पद्धतीने तुम्ही जोड्या लावायच्या आहेत. प्रश्न 4, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला ते आपण पाहू. इथे शिवभक्त मालोजीराजे भोसले यांनी केला. त्यानंतर दुसरा प्रश्न आ. निजामशहाने मालोजीराजांना कोणत्या परगण्याची जहागिरी दिली? तर निजामशहाने
मालोजीराजांना पुणे व सुप्पे परगण्याची जहागिरी दिली.
ई. निजामशाही वाचवण्यासाठी कोण निकराने लढले?
तर याचे उत्तर आपण पुस्तकामध्ये शोधू.
निजामशाही वाचवण्यासाठी मालिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले.
समजलं? हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे.
ई. आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? तर आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब देऊन त्यांचा सन्मान केला. उ. शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? तर याचे देखील उत्तर आपण इथे शोधू. मुघलांच्या स्वारीचा धोका निर्माण झाला होता, म्हणून निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजीराजांकडे परत येण्यासाठी साकडे घातले. तेव्हा शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. लक्षात आलं? तर पुढचा प्रश्न, उपक्रम. महाराष्ट्राच्या नकाशात अहमदनगर, फलटण, वेरूळ, पुणे, सुपे ही ठिकाणे तुम्ही दाखवायचे आहेत. समजलं बालमित्रांनो? तर आजच्या भागामध्ये आपण प्रत्येक एका वाक्यात उत्तरे लिहा, जोड्या जुळवा, नातेसंबंध लिहा, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा या प्रश्नांची उत्तरे अभ्यासले आहेत.